नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा बऱ्याच सेवा करूनही आपले प्रश्न सुटत नाहीत. त्याचप्रमाणे ज्यांना स्वामींची नित्यसेवा करणे, पारायण करणे जमत नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा सर्व स्वामी भक्तांनी स्वामींची एक अत्यंत साधी,सोपी पण तितकीच प्रभावी सेवा करावी. ही सेवा बिनखर्चिक आहे. आपल्याला ही सेवा फक्त स्वामींसमोर बसून करायची आहे. ही सेवा आहे उदबत्ती सेवा. सेवा करताना स्वामींसमोर आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि अगरबत्ती सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यासाठी जपमाळेची आवश्यकता नाही. फक्त डोळे मिटून शांत मनाने आपल्याला हा जप करायचा आहे. ही सेवा कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली करू शकतात. सेवा तुम्ही संकल्पयुक्त किंवा विनासंकल्पयुक्तही करू शकता. तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी किंवा अडलेले काम मार्गी लावण्यासाठी किंवा एखादे संकट आले असेल तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त 11, 21, 41 दिवस करू शकता. स्वामींच्या या सेवेने अशक्यही गोष्टी शक्य होतील. श्री स्वामी समर्थ.